आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन मॅडम यांच्याकडनं बजेट मांडला गेला आणि बजेट मांडल्यानंतर महाविकास आघाडीचे खासदार यांनी एक फेक नॅरेटिव्ह टाकण्याचा प्रयत्न केला की याच्यामध्ये महाराष्ट्रासाठी काही नाही. त्याचा स्पष्टीकरण हे केंद्रीय मंत्र्यांकडनंही आलेलं आहे, त्याचबरोबर आमचे केंद्रीय नेत्यांकडनंही आलेलं आहे, राज्यांच्या नेत्यांकडनं आलेलं आहे आणि त्याच्यामुळे टप्प्याटप्प्याने प्रत्येक ठिकाणी अशा परिषदा, असे संवाद हे सुरू असताना त्याच्यामध्ये ज्यावेळेस राज्यांच्या नेत्यांचं मांडणी झालेली आहे, त्याचबरोबर आता जिल्हानिहाय आणि त्याच्यानंतर मंडळनिहाय या संदर्भातली भूमिका ही मांडण्याचं काम आम्ही सगळेजण करतोय. लोकसभेच्या बजेटवरची चर्चा अजूनही पार्लमेंटमध्ये सुरू आहे आणि त्याच्यामुळे याचा सविस्तर आणि सडेतोड उत्तर हे महायुतीच्या खासदारांच्या माध्यमानेही लोकसभेमध्ये मांडला जात आहे. पण लोकांमध्ये हे संदेश जाणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनाने हे संवादाचे संमेलन हे ठिकठिकाणी आयोजित केले जात आहे. बजेटच्या संदर्भातली मांडणी ही केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमाने झालेली आहे आणि त्याच्यानंतर लोकसभेत अजूनही याच्या संदर्भातली चर्चा चालू आहे. या मांडणीनंतर खरं तर फेक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न हा विरोधकांकडनं घेतला जातोय आणि त्याच्यामुळे याच्या संदर्भातलं स्पष्टीकरण हे केंद्रीय आमच्या नेतृत्वानेही दिलेलं आहे. त्याचबरोबर राज्याचे नेतृत्व जे आहेत, माननीय फडणवीस साहेब आहेत, आमचे राज्याचे जे नेते आहेत, या सगळ्यांनी सातत्याने मीडियामध्ये हे सांगण्याचा, स्पष्टीकरण देण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर जिल्हानिहाय या संदर्भातलं या फेक नॅरेटिव्हला खोडून काढण्याचं आणि त्याच्यामध्ये स्पष्टी स्पष्टता लोकांमध्ये यावी याची भूमिका मांडण्याचं काम आम्ही जिल्हानिहाय करतोय आणि येत्या पुढच्या काळामध्ये मंडळनिहाय याच्या संदर्भातली भूमिका ही मांडली जाणार आहे, जेणेकरून खऱ्या अर्थाने या बजेटच्या माध्यमाने महाराष्ट्राला जे जे भेटलेलं आहे ती भूमिका केंद्र शासनाची खालपर्यंत लोकांपर्यंत पोहोचावी हा आमचा प्रयत्न आहे. आपल्या समोर पुन्हा एकदा आकडे मी सविस्तर वाचतोय की महाराष्ट्राला या बजेटच्या माध्यमाने काय काय भेटलेलं आहे. रेल्वेचे जे प्रकल्प आहेत याच्या माध्यमाने पंधरा हजार नऊशे चाळीस कोटी हे केंद्र शासनाच्या माध्यमाने मंजूर झाले. याच्या अगोदर म्हणजेच विरोधकांचं ज्यावेळेस शासन होतं दोन हजार नऊ हजार दोन दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा या काळामध्ये फक्त महाराष्ट्राला जे पैसे भेटायचे ते एक हजार एकशे एकाहत्तर कोटी होते. या उलट केंद्र शासनाकडनं माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये साडे तेरा पट जास्त म्हणजे पंधरा हजार नऊशे चाळीस कोटी हे रेल्वेच्या प्रकल्पांसाठी भेटले. त्याचबरोबर अडीचशे नवीन लोकल सेवा आणि शंभर मेल एक्सप्रेस हे महाराष्ट्राला भेटलेले आहेत. एकशे अठ्ठावीस स्थानकांचं नूतनीकरण हे अमृत भारत स्टेशनच्या माध्यमाने होत आहे. त्याचबरोबर मुंबई मेट्रोसाठी एक हजार सत्याऐंशी कोटी, पुणे मेट्रोसाठी आठशे चौदा कोटी, नागपूर मेट्रोसाठी सहाशे त्र्याऐंशी कोटी हे केंद्र शासनाच्या माध्यमाने मेट्रो प्रकल्पांच्या विकासासाठी भेटलेले आहेत. त्याचबरोबर दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरसाठी चारशे नव्याण्णव कोटी, M U T P phase तीन जे मुंबई नागरी वाहतूक सेवा हे विकसित करण्यासाठी आहे ती नऊशे आठ कोटी. त्याचबरोबर वाढवण बंदर याच्यासाठी शहात्तर कोटींची गुंतवणूक याच्या माध्यमाने दोन लाख युवकांना रोजगार निर्मिती होईल. त्याचबरोबर नदी पुनर्विकास प्रकल्पासाठी मग ती नाग नदी असेल किंवा मुळा नदी असेल तर नाग नदीसाठी पाचशे कोटी आहे, मुळा नदीसाठी सहाशे नव्वद कोटी आहे. याचबरोबर पंतप्रधान आवास योजनेसाठी तेरा लाख कुटुंबांपर्यंत कुटुंबांना घरं भेटावी यासाठी शहरी भागामध्ये तेरा लाख चौसष्ट हजार नऊशे तेवीस घरं मंजूर केली. त्याचबरोबर त्याच्यासाठी पंचवीस हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटीची तरतूद. ग्रामीण भागामध्ये तेरा लाख चौसष्ट हजार घरं मंजूर केली, त्याच्यामध्ये एकोणीस हजार पाचशे सत्याहत्तर कोटीची तरतूद. आणि त्याचबरोबर पंतप्रधान मुद्रा योजनेच्या माध्यमाने बावन्न लाख एकोणऐंशी हजार खाती केंद्र शासनाने मंजूर केलेली आहेत. नवीन महाविद्यालय, वैद्यकीय महाविद्यालयांसाठी आर्थिक तरतूद ही केंद्र शासनाने केलेली आहे. ही फक्त महाराष्ट्राचे आकडे मी आपल्यासमोर मांडतोय, पुन्हा एकदा आपल्याला आवर्जून सांगतो. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये कनेक्टिव्हिटी वाढावी यासाठी अठ्ठावन्न किलोमीटरची फक्त नियोजन हे पहिले दोन हजार नऊ दोन हजार चौदा मध्ये महाराष्ट्राच्या वाट्याला येत होतं, पण आता एकशे त्र्याऐंशी किलोमीटर प्रतिवर्ष ची नियोजन हे केंद्र शासनाच्या माध्यमाने केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे अकरा हजार एकशे पंचेचाळीस कोटींची पंतप्रधान ग्राम सडक योजनेच्या माध्यमाने जवळपास एकोणतीस हजार चारशे चौऱ्याण्णव किलोमीटरचे रस्ते हे येत्या पुढच्या काळामध्ये पूर्ण होणार आहेत. आणि त्याचबरोबर रेल्वेचे अंडरब्रिज असतील, रेल्वेचे ओव्हरब्रिज असतील, याच्यासाठीही केंद्र शासनाकडनं महाराष्ट्राला मोठा वाटा येणार आहे. चालू असलेले रेल्वे प्रकल्पांमध्ये एक एक्क्याऐंशी हजार पाचशे ऐंशी कोटींची गुंतवणूक आणि ही एकवीस प्रकल्प जी चालू आहेत त्याच्यामध्ये होत आहे आणि पाच हजार आठशे सत्याहत्तर किलोमीटरचे नवीन ट्रॅक हे केंद्र शासनाच्या माध्यमाने महाराष्ट्राला हे भेटत आहे. याच्यामध्ये अजून बरेचसे आकडे आहेत जे आपल्या समोर मांडायचे आहेत, ते ठाणे शहर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमाने माननीय वाघोले साहेबांच्या पुढाकाराने ही पुस्तिका आम्ही नजीकच्या काळात प्रकाशित करत आहोत, जे आपल्या सगळ्यांना उपलब्ध होणार.
सर, आपण जर बघितलं तर काल मातोश्रीवर
भारतीय जनता पार्टीची भूमिका ही आमचे केंद्रीय मंत्री आणि देशाचे नेते सन्माननीय अमितभाई शहा यांनी पुण्याच्या अधिवेशनामध्ये स्पष्ट केलेली आहे. त्याचबरोबर आमच्या राज्याचे नेते सन्माननीय फडणवीस साहेबांनीही याच्या संदर्भातली भूमिका स्पष्ट केलेली आहे की महायुतीची प्रत्येक सीट निवडून आणण्यासाठी आम्ही सगळेच कार्यकर्ते सज्ज आहोत आणि भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये महायुतीच्या सर्व जागा निवडून आणण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरणार आहे. मूळ प्रश्न खरं तर हा आहे की उद्धवजींची भूमिका काय, कारण आपण एक दुसऱ्याकडे बोट दाखवण्यापेक्षा मराठा आरक्षणाबद्दलची त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट करावी. जे मराठा त्या तिकडे आंदोलक गेले होते ते कुठल्या पक्षाचे आहेत किंवा कोणाचे आहेत ही भूमिका नंतरची, पण यांची भूमिका काय हे त्यांनी खरं तर लोकांमध्ये येऊन सांगणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे दरवेळेस त्यांनी सोयीची भूमिका घेणं आणि नरोवा कुंजरोवा जी भूमिका ते घेतात त्याच्यापेक्षा मराठा समाजाला आता त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करून सांगा सांगणं गरजेचं आहे. मला असं वाटतं जरांगे पाटलांनी उद्धवजींची वकिली करण्यापेक्षा किंवा हे आंदोलक कोणाचे आहेत हे ब्लेम गेम करण्यापेक्षा त्यांनी उद्धवजींना स्पष्ट त्यांची भूमिका विचारली पाहिजे की तुम्ही याला आमच्या त्यांची जी भूमिका आहे मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भातली त्याचा ते समर्थन करतात का, आणि जर समर्थन करतात तर अडीच वर्ष त्यांचं शासन होतं त्यावेळेस हा निर्णय का घेतला नाही, हाही प्रश्न त्याच्या पुढे उभा राहतो.
सर, आपण जर बघितलं.